नमस्कार. एक घटना घडली आहे नाशिकमधली. नाशिकमधली घटना आणि त्याचे काही बाकी देशभरातले अन्य संबंध मला तुम्हाला दाखवायचे आहेत. नाशिकमध्ये घटना अशी आहे की नाशिकमध्ये एक हिंदू बहुल वस्ती आहे, तिचं नाव काठे गल्ली. या काठे गल्लीमध्ये बहुतांश हिंदू राहतात. या काठे गल्लीमध्ये एक सातपीर दर्गा आहे आणि हा सातपीर दर्गा त्याचं बांधकाम अनधिकृत असल्याची तक्रार अनेकांनी केली होती. आता हिंदू बहुल वस्तीत असलेला हा दर्गा आणि पुढे वाढता वाढता वाढे असं करत तो वाढलेला दर्गा, हे बांधकाम अनधिकृत अशी तक्रार होती. या तक्रारीनुसार nashik मनपाने याची तपासणी केली आणि पंधरा दिवस आधी हा दर्गा हटविण्याची नोटीस दिली, मुदत दिली पंधरा दिवसाची की हा जे अवैध बांधकाम आहे ते तोडण्यात यावं. पंधरा दिवस त्या नोटीसीला हुंगून देखील बघितलं गेलं नाही, म्हणजे फाट्यावर मारणं काय प्रकार असतो तसं झाला. त्यामुळे ती नोटीस अगदीच सुरळी करून म्हटल्यासारखं झालं त्या नोटीसची बाबत. पण सरकार आणि मनपा या दोघांनाही वाटत होतं की हे योग्य नाही आहे, म्हणून सातपीर दर्गा अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठीची तयारी सुरू झाली. मनपानं पूर्ण तयारी केली आणि हा सातपीर दर्गा अनधिकृत बांधकाम पाडायसाठी व्यवस्था लावायला सुरुवात केली. ठीक आहे, मनपाचं बांधकाम नोटीस होती, सगळं होतं, मनपाची बांधकाम पाडण्याची प्रोसेस सुरू झाली होती. पण जशी प्रोसेस सुरू झाली तशा धार्मिक भावना दुखावल्या आणि या दुखावलेल्या धार्मिक भावना लोकांनी पोलिसांवर हल्ला करायला सुरुवात केली. काय कोणी दगड मारले असतील, कोणी विटा मारल्या असतील, कोणी काठ्या मारल्या असतील, कोणी लाठ्या मारल्या असतील. महाराष्ट्राची दमदार पोलीस आणि कर्मचारी मिळून एकवीस लोक जखमी झाले या दगडफेकीत. आता सांगत नाहीत लोक किती झाले ते, पण एकवीस लोक जखमी झाले. या पोलिसांना झालेल्या जखमा, लोकांना झालेल्या जखमा सरकार नक्कीच दाखवणार नाहीये, कारण दाखवलं की गडबड होते ना, मग पुन्हा शांतिप्रिय लोकांचा अपमान वगैरे होतो आणि हे अधिक भडकण्याची शक्यता असते, त्यामुळे ते कोणी दाखवत नाही. ते दाखवलं गेलं सुद्धा नाही. बरं, इथपर्यंत ठीक आहे. मला प्रश्न असा आहे की पंधरा दिवसाची नोटीस मिळाली तेव्हा पाडण्याची तयारी करण्याच्या ऐवजी हल्ला करण्याची तयारी करणं चालू होतं का? हे काय युद्ध आहे का काय देशाच्या पोलिसांच्या विरोधात छेडल्या गेलेलं?
म्हणजे हे असे आहेत ना की कोणाला सोडत नाहीत, कोणालाच. हो, पश्चिम बंगालमध्ये तर ममता बॅनर्जी यांची बाजू घेऊन तिथल्या हिंदूंवर अन्याय करतायत, पण ममता बॅनर्जीचा नातेवाईक आणि ममता बॅनर्जीचा निकटवर्तीय या दोघांच्या वरती हल्ले झाले. हे मी नाही सांगत आहे, टीव्ही चॅनल सांगताय, बघा.
ममता बनर्जी के रिश्तेदार पर जिहादी हमला हुआ है। जी हां, पीड़ित बोला है मैं ममता का संबंधी हूं। जिहादी हमलावर बोले हमें किसी से डर नहीं है। पश्चिम बंगाल में अब टीएमसी के नेता भी सुरक्षित नहीं है। पहले विधायकों के परिजनों पर हमला हुआ, अब ममता के परिवार पर भी निशाने पर है। जिहादी हिम्मत जो है वो सत्ता से ऊपर निकल गई है।
बघितलं, म्हणजे कोणाला सोडायचं नाही हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही मारणार, आमच्या बाजूचे असो की त्यांच्या बाजूचे असो की अजून कोणाच्या बाजूचे असो, जो आमचा नाही, आमच्या जातीचा नाही, त्याला आम्ही मारणार, अशी भूमिका घेतलेली ही मंडळी आहेत का हा प्रश्न आहे. अहो एवढंच नाही तर आमच्या बाजूनी ममता उतरल्या नाहीत तर आम्ही त्यांच्यासोबत राहायचं की नाही याचा निर्णय घेऊ असं सांगणारी पण मंडळी आहेत, ते पण ऐका.
दीदी ने बुलाया है सारे अइम्मा को पूरे मगरिबी बंगाल के। अब सारे अइम्मा आ रहे हैं तो अब जो दीदी क्या बता रही है या क्या सिचुएशन दे रही है, उनका क्या मतलब प्रोसेस हो रहा है, तो अगर हमारे लिए अच्छा है तो हम उस पर अमल करेंगे और अच्छा नहीं है तो जाहिर सी बात है कि हम अपना दीदी से बैक कर लेंगे।
ऐकलं? पश्चिम बंगालमध्ये हे घडतंय, महाराष्ट्रात काय घडतंय? हल्ला होतोय. असे हल्ले किती झालेत, असे ताबे किती झालेत, किती ठिकाणी ताब्यात घेण्यात आलंय. म्हणजे बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातलं ते पाचेगाव नावाचं गाव, जिथल्या कानिफनाथाच्या मंदिरावरच ताबा करून टाकला आणि हा ताबा केवळ दोन ट्रस्टीला घेतलं म्हणून केला. जेव्हा मंदिरात आरती करायची वेळ आली तेव्हा पोलिसांना हातपाय जोडून विनंती करावी लागली आणि मग आरती करावी लागली. जरा बघा ते व्हिडिओ.
जे आता नवीन होते त्याप्रमाणे प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे. तहसीलदार साहेब स्वतः होते इथे. ज्यांच्या काही प्रवेश बांधले नाही का?
आमच्या गावातली यात्रा ही सर्व सर्व जाती धर्माचे लोक आम्ही येतो येत असतो. असं काही वाद नाही आमच्या गावामध्ये. या अफवावर विश्वास कोणी ठेवू
मखमली लोड घालिता ठिपका अंबारी, छत्र चामरे चौरी घालती होऊन हर्ष भरी. जय जय कानिफनाथ भगवंत
बघितलं? हे सगळं असं असतं.
माझा प्रश्न हा आहे की एकवीस पोलीस जखमी व्हावे ही स्थिती महाराष्ट्रात येऊ शकते, म्हणजे हा हल्ला नाशिकमधला सुनियोजित पूर्वनियोजित होता. हे काही प्रतिक्रिया नव्हती, कारण प्रतिक्रिया द्यायला हे पाडणार आहेत हे पंधरा दिवस आधी कळलं होतं, आधीच काढून घेतलं असतं बरं झालं असतं. म्हणजे पंधरा दिवस ती काढायची तयारी करायच्या ऐवजी हल्ल्याची तयारी केली गेली आणि एक युद्ध युद्ध व्यवस्थेविरुद्ध अशा स्वरूपाची प्रक्रिया प्रतिक्रिया नोंदवली गेली. म्हणून मला तुमच्या समोरच ठेवायचं आहे की बघा, विचार करा, तुम्हाला कितपत पटतं याचा. नमस्कार.